लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज एक महत्त्वाची बैठक बोलावली. रात्री 8 वाजता ही बैठक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी पार पडणार आहे. या बैठकीत आमदार, खासदार, त्याचबरोबर जे नेते आहेत ते उपस्थित राहणार आहे. दुसरीकडे आपण जर पाहिलं तर निवडणुकीची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक पार पडते. अमरावतीचा तिढा जो आहे तो देखील सोडवण्याची जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे, त्यामुळे या जागेवर देखील चर्चा होणार आजच्या बैठकीत. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर आमदार बच्चू कडू यांच्यासोबत देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची याच दरम्यान भेट होणार आहे आणि या बैठकीत बच्चू कडू यांच्यासोबत चर्चा ही मुख्यमंत्र्यांची होणार आहे.
प्रकाश आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीत समावेशाबद्दल कार्यकर्त्यांचा सल्ला घेतला होता आणि या सल्ल्याच्या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनी कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त केले आणि हे आभार व्यक्त करत असताना युतीत कुठलीही बाधा येऊ नये म्हणून हेवे दावे बाजूला ठेवल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. मात्र चळवळीला लाचार कोणी करायचा प्रयत्न करत असेल तर तो कदापिही मान्य होणार नाही. त्यामुळे आगामी निवडणुकीच्या संदर्भात फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि हितचिंतक हे वंचित बहुजन आघाडीच्या पाठीशी उभे राहतील असं आवाहन प्रकाश आंबेडकर यांनी एका व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते आमदार अंबादास दानवे यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर ठाकरे गट सोडून त्यांनी महायुतीतून लढावे यासाठी ठाकरे गटाकडून महायुतीत जोडण्यासाठी त्यांना प्रयत्न सुरू आहेत, अशी माहिती एका विश्वसनीय नेत्याने दिली आहे. मात्र अंबादास दानवे यांनी सांगितले आहे की मी कुठेही जाणार नाही, मी ठाकरे साहेबांसोबतच आहे आणि माझ्या या भूमिकेवर मी ठाम आहे. परंतु वारंवार अंबादास दानवे यांना ऑफर मिळत असल्याने गेले 3 दिवस त्यांनी आपला फोन बंद केला होता आणि फोन बंद करून त्यांनी ग्रामीण भागातील दौरे सुरू ठेवले होते.
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा आणि उमेदवारी निश्चिती अद्याप झालेली नाही. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसचे वरिष्ठ नेते महाराष्ट्रातले ते म्हणजे बाळासाहेब थोरात यांनी थेट आज शरद पवार यांची निवासस्थानी म्हणजे सिल्वर ओकवर जाऊन भेट घेतली आणि या भेटीत पुन्हा एकदा सांगली, भिवंडी आणि मुंबईतल्या एका जागेची चर्चा झाल्याची माहिती सध्या समोर येताना पाहायला मिळते. काल शरद पवार यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचीही भेट घेतली होती आणि त्यानंतर त्या भेटीत काल काँग्रेसची गैरहजेरी होती आणि आज ज्यावेळी काँग्रेसचे नेते आणि राष्ट्रवादीचे नेते भेटले त्यावेळी ठाकरेंच्या शिवसेनेची गैरहजेरी आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा कधी सुटणार आणि ठाकरेंच्या शिवसेनेची आणि राष्ट्रवादीची यादी कधी जाहीर होणार हे पाहणं औत्सुक्याचं असणार आहे.
लोकसभा निवडणुकीचे पडघम वाजले असून प्रत्येक राजकीय पक्षाकडून लोकसभेची तयारी सुरू आहे. भाजपकडून देखील रावेर लोकसभा मतदारसंघात रक्षा खडसे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे आणि त्यांच्या लोकसभेच्या उमेदवारीच्या तयारी संदर्भात बैठकीचं आयोजन मंत्री गिरीश महाजन यांच्या कार्यालयात करण्यात आलं होतं. त्यावेळी रक्षा खडसे यांच्या विरोधात पदाधिकाऱ्यांनी उघड नाराजी व्यक्त केलेली आहे आणि या अंतर्गत बैठकीचा व्हिडिओ हा समाज माध्यमांवर व्हायरल झालेला आहे. यात पदाधिकारी यांनी मंत्री गिरीश महाजन यांच्यासमोर रक्षा खडसे हे भाजपच्या उमेदवारांना डावलून राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना जवळ करतात, नाथाभाऊंचं नाव अनेक ठिकाणी घेतात, मात्र मंत्री गिरीश महाजन हे भाजपचे नेते आहे आणि त्यांचं नाव घेत नाही असा आरोप त्यांनी केलेला आहे. या संदर्भातला व्हिडिओ देखील व्हायरल झालेला आहे. त्यामुळे रक्षा खडसे यांच्या विरोधात रावेर लोकसभा मतदारसंघात असलेली नाराजी ही आपल्याला पाहायला मिळते आहे आणि याचा फटका आगामी काळामध्ये रक्षा खडसे यांना बसण्याची देखील शक्यता वर्तवण्यात येत आहे.
नाशिक लोकसभेमध्ये नवा ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रतिक्रियेनंतर या चर्चेंना उधाण आलेलं आहे. मंत्री छगन भुजबळ यांच्या समर्थकांनी एक टीजर जारी केला होता आणि त्यानंतर छगन भुजबळ हे निवडणूक लढवणार का याबाबतचे संकेत दिले गेल्याचं बोललं गेलं आणि त्यानंतर वेगवेगळ्या चर्चांना राजकीय वर्तुळामध्ये उधाण आलं. छगन भुजबळ हे खरं म्हणजे अजित पवार गटाचे नेते आहेत, मंत्री देखील आहेत आणि त्यांनी देखील ही जागा नाशिकला मिळावी यासाठीचा आग्रह केलेला आहे. उद्याच्या दिवशी पुण्यामध्ये अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये बैठक देखील पार पडणार आहे. मात्र सध्याच्या घडीला महायुतीमध्ये असलेले घटक पक्ष शिवसेना शिंदेची आणि भाजप यांच्यासह अजित पवार गटाची राष्ट्रवादी यांच्यामध्ये आता रस्सीखेच बघायला मिळते. मात्र सध्याच्या घडीला ही उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडणार याबाबत स्पष्टता नसल्यानं आता वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलंय.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे वारे वाहू लागलेले आहेत आणि अशातच सातारा लोकसभा संदर्भात देखील महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून देखील उमेदवारी निश्चित झालेली नाहीये. मात्र सूत्रांच्या माहितीनुसार देखील महायुतीकडून उदयनराजे भोसले यांचं नाव निश्चित करण्यात आल्याचं समजतं आहे आणि त्यांच्याच विरोधात महाविकास आघाडी यांच्याकडून देखील कोण उमेदवार देणार याची देखील उत्सुकता आहे. विद्यमान खासदार असलेले श्रीनिवास पाटील हे देखील त्यांच्या विरोधात उभं असल्याचं देखील आता चित्र साताऱ्यामध्ये समोर आहे. महायुतीकडून देखील आता उदयनराजे भोसले यांचं नाव निश्चित करण्यात आलं नसलं तरी देखील 2 दिवसात यांची उमेदवारी घोषणा करण्यात येण्याचं देखील सांगण्यात येत आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर पाहता महाविकास आघाडीकडून देखील आजपासून संपूर्ण 8ही तालुक्यांमध्ये देखील मेळाव्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या मेळाव्यामध्ये देखील विद्यमान खासदार असलेले श्रीनिवास पाटील असतील, आमदार बाळासाहेब पाटील असतील, आमदार शशिकांत शिंदे असतील, शिवसेनेचे उपनेते असलेले नितीन बानगुडे पाटील हे देखील मार्गदर्शन करताना पाहायला मिळणार आहेत. या संपूर्ण घडामोडी पाहता साताऱ्यात उदयनराजेंच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार देणार याची देखील सातारकरांमध्ये देखील चर्चा रंगू लागलेली आहे.
मनसे नेत्यांची महत्त्वाची बैठक उद्या मुंबईत पार पडणार आहे. ही बैठक खऱ्या अर्थानं सावरकर स्मारकला पार पडण्याच्या मनसेचे अनेक नेते उपस्थित असणार आहेत. या बैठकीला संबोधित खरं तर बाळा नांदगावकर करतील, पण या सगळ्यानंतर महत्त्वाची दोन गोष्ट या बैठकीत होणार आहे. एक तर गुढीपाडव्याचा विषय, कारण गुढीपाडवाचा मेळावा खऱ्या अर्थानं ज्याच्याकडे मनसैनिकांचं नाही तर महाराष्ट्राचं लक्ष असतं आणि जे मोठ्या प्रमाणात साजरा करा असं राज ठाकरेंचा आदेश झाला आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे 28 तारखेचा शिवजयंतीचा कार्यक्रम, तोही मोठ्या प्रमाणावर मनसे साजरा करणार आहे. तर या सगळ्यांचा दोन्ही कार्यक्रमांविषयावर खऱ्या अर्थाने बैठक आहे. पण महत्त्वाचं म्हणजे मनसे महायुतीत सामील होणं का ह्याच्याबद्दल काही चर्चा या बैठकीत होऊ शकते का, त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्यापेक्षा जास्त या बैठकीला राज ठाकरे येतात का त्याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलंय. त्या मनसेच्या नेत्यांच्या बैठकीला राज ठाकरे येतील का नाही हे तर ठाऊक नाही, पण महत्त्वाची बैठक मात्र मनसेची उद्या आहे हे आपल्याला म्हणावंच लागेल.
हिंगोली लोकसभेसाठी महायुती तसेच महाविकास आघाडीमधून अद्यापपर्यंत जे आहे ते उमेदवाराच्या नावाची घोषणा झालेली नाही. मात्र शिंदेच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर आणि ठाकरेच्या शिवसेनेचे नागेश पाटील आष्टीकर यांच्यामध्ये आता चांगलीच जुंपलेली आहे. कधी संतोष बांगर आष्टीकर यांच्यावर टीका करतायत तर आष्टीकर हे संतोष बांगर यांच्यावर टीका करतायत. सध्या या दोघांमध्ये जे आहे ते खडाजंगी पाहायला मिळते. कधी संतोष बांगर म्हणतायत की आष्टीकर जे आहेत हे पैसे घेऊन नोकरी लावतायत असं आश्वासन दिलं जात आहे, तर दुसरीकडे जे आहे तर संतोष बांगर यांना माझ्या उमेदवाराची भीती वाटत आहे असा आरोप देखील आहे या संतोष बांगर यांच्यावर आष्टीकर करतायत. त्यामुळे या दोघांचं रणकांदन आता चांगलंच पाहायला मिळतंय. एकूणच गेल्या अनेक दिवसापासून जे आहे तर लोकसभा निवडणुकीकडे नेमके हिंगोली लोकसभेसाठी कोण्या उमेदवाराची निवड होते याकडे अद्यापपर्यंत सर्वांचं लक्ष लागलं आहे. मात्र अद्यापपर्यंत जे आहे तर कोणत्याही उमेदवाराची नावाची घोषणा झाली नाही. मात्र असे असताना देखील संतोष बांगर आणि आष्टीकर यांच्यामध्ये आता चांगलीच खडाजंगी पाहायला मिळते.
सोलापुरात उन्हाच्या झळा ज्या आहेत त्या आता दिवसेंदिवस वाढतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. सोलापुरात 40 अंशावर जे आहे ते तापमान पोचलं आहे. सोलापुरातील सोलापूरकर जे आहे ते आता उन्हाच्या झळ्याने जे आहे ते त्रस्त झालेले आहेत. सोलापूरचं ऊन जे जेव्हा 40च्या वर गेलेलं आहे त्यावेळेस सोलापुरातील रस्त्यावरची जी वर्दळ आहे ती देखील कमी झाली आहे. त्यामुळं सोलापुरातील यंदाच्या वर्षातील सर्वात जास्त तापमान जे आहे याची नोंद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर येणाऱ्या काही दिवसांमध्येच सोलापूरचं तापमान जे आहे ते याच्यापेक्षाही जास्त होईल अशी देखील शक्यता वर्तवण्यात येते आहे.
मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7 धरणांमध्ये फक्त 32.22% पाणी पुरवठा हा शिल्लक आहे. मुंबईला दररोज 3800 दशलक्ष लिटर पाण्याची आवश्यकता असते आणि त्या अनुषंगाने फक्त 2 महिन्याचा पाणी पुरवठा हा शिल्लक आहे. महत्त्वाचा म्हणजे आपण पाहिलं सध्या उन्हाळा देखील सुरू झाला आहे आणि उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याचं इव्हॉपरेशन देखील होतं आणि या गोष्टीला लक्षात घेता आपल्याला पाणी आहे ते जुलैपर्यंत पुरवावं लागेल, कारण जूनमध्ये देखील जास्त पावसाळा होत नाही. महत्त्वाचं म्हणजे आता पालिकांनी दरवर्षाप्रमाणे यंदा देखील भातसा आणि वैतरण च्या नदीमधून पाणी पुरवठ्याची मागणी केली होती आणि ती राज्य सरकारने मान्य देखील केली. मध्यंतरी पाणी कपात हे 10% आलं होतं, मात्र राज्य सरकारने ही मागणी पूर्ण केल्यानंतर ते देखील आता कमी झालं आहे. दरम्यान आता भांडूपच्या जलशुद्धी केंद्राचं देखील काम सुरू आहे आणि ते पाणी कपात ते 5% सध्या तरी आलं आहे. मात्र या सर्व गोष्टीला लक्षात घेता पालिका प्रशासनाने नागरिकांना आवाहन केलं आहे की पाणी आहे ते जपून वापरावं.
लोणावळ्याच्या नामांकित कॉलेजमध्ये BBAच्या द्वितीय वर्षात शिकणाऱ्या एका युवतीला ब्रेन स्ट्रोक झाल्याची माहिती समोर आली. किंबहुना तिच्या वडिलांनी आणि नातेवाईकांनी समोर आणली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. धक्कादायक बाब म्हणजे अपंग असलेल्या ह्या द्वितीय वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थिनीला काही जण रॅगिंगने त्रास देत असल्याचं समोर आलेलं आहे. चाकूने धाक दाखवत तिला बाथरूममध्ये कोंडून ठेवण्याचे अनेक प्रकार समोर आले आणि त्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये तिने आणि तिच्या आई वडिलांनी मिळून पोलीस असेल किंवा स्थानिक कॉलेज प्रशासनाशी संपर्क साधला, पण कुठलीही कारवाई झाली नाही आणि ह्याचा त्रास सहन न झाल्याने तिला ब्रेन स्ट्रोक झाल्याचं समोर आलं. एकंदरीत एका नामांकित रुग्णालयामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये उपचार घेत असताना तिला त्या गोष्टीला सामोरं जावं लागत आहे. पण असं असतानाही अजूनही पोलीस प्रशासन असेल किंवा स्थानिक कॉलेज प्रशासन असेल, हे दोन्ही कारवाई करताना दिसत नाही आहे.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज महायुतीकडून भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केलेला आहे आणि हा नामांकन अर्ज दाखल करत असताना त्यांनी आशीर्वाद यात्रेची सुरुवात चंद्रपुरातून केलेली आहे. त्याचबरोबर एका सभेचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं होतं. या सभेला राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर हे या ठिकाणी उपस्थित होते. त्यानंतर मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत भाजपने शक्ती प्रदर्शन केल्याचं पाहायला मिळालेलं आहे.